सूरजमल जाटाचा झंझावाती हल्ला आला. मराठमोळी सेनाही कडव्या प्रतिकाराला सज्ज झाली. कुंभेरीच्या किल्ल्यावरून तोफा गणगणल्या. तुफानी वेगानं दहा दिशांना गोळे सणसणले. आगीच्या ठिणग्यांनी रसरसत उद्ध्वस्ताचा हव्यास घेऊन बेभान वेगानं सरसरत उडाले. सैन्याला स्फूर्ती देत, पाहणी करत, सगळीकडे फिरत खंडेराव सतत सूचना देत होता. भिरभिरत्या जागृत नजरेनं पाहत होता. वेळात वेळ काढून भोजनाला बसणार तितक्यात तितक्यात बाहेर धुमश्चक्री झाली. खंडेराव तसाच सणसणत्या बाणासारखा बाहेर धावला आणि साक्षात मृत्यूचा दूत बनून आलेला एक तोफ गोळा खंडेरावाच्या वर्मी लागला.
कुंकू पुसले चुडा भंगला, चिता भडकली भग्नमनी, दुनिया अवघी विझून गेली, निघून गेला घरधनी. सोडून अवघी नाती गोती, अहेब लेणी त्यागोनी, ज्वाळांच्या पालखीत बसण्या, निघे अहिल्या महाराणी, निघे अहिल्या महाराणी.
आवाज सांग कोणाचा आहे? आवाज कोणाचा आहे सांग. आदर्श शिंदे. आदर्श शिंदे.
पांघरण्यासाठी निघालेली महाराणी विस्तवाच्या पावलांनी चितेवरून उतरून महामाता झाली. खंडेरावांच्या अकाली निधनानं सगळीकडे हाहाकार उडाला होता. एकेका दिवसागणिक काळ पूर्वपदावर येऊ लागला. चक्र पुन्हा गती घेऊ लागलं. दिवसवार उलटले, दुखवटा संपला. अर्ध्यावर उतरवलेला ध्वज पुन्हा वर सरकून वाऱ्याशी सलगी करू लागला. एका एका दरबारी मानकरी कामकऱ्याचं आगमन होऊ लागलं. दरबार पुन्हा नीटनेटका सजवलेला. सगळेजण आले, आपापल्या जागांवर बसले. प्रतीक्षा होती ती प्रति न्यायदेवतेची, महाराणी अहिल्यादेवींची. न्यायासन प्रतीक्षा करत होतं. फिर्यादी आरोपी वाट बघत होते. दरबारी जन आतुरले होते.
काय परिस्थिती आहे बघा. कशातच काही कमी नसलेल्या राणी सरकारांना संसार सुख मात्र कमी मिळालं.
नाहीतर काय? अहो, केवळ एकोणतीस हे काय वय झालं एवढा दुःखाचा डोंगर कोसळण्या एवढं?
कधी स्वप्नात सुद्धा न येणाऱ्या घटना प्रत्यक्षात घडतात आणि कल्पनेत सुद्धा न दिसणाऱ्या गोष्टी काळ प्रत्यक्ष घडवतो.
बघा ना, पहिल्यांदा जेव्हा दरबारात आल्या तेव्हा वाटलं प्रत्यक्ष लक्ष्मीच आली.
काय ती सात्विकता, काय ती सोज्वळता, काय ते तेज, काय ते वैभव.
तो सगळा थाट, सरंजाम, जामानिमा अगदी शोभन दिसतो त्यांना.
अरे राणी सरकार अजून आल्या नाहीत?
नाही, सगळा दरबार त्यांचीच वाट पाहतोय.
नाही, मला नेमका उशीर झाला. येतील येतील, राणी साहेबांना तयार व्हायला जरा वेळच लागतो.
न्यायशील, धर्मशील, सत्वशील, दातृत्वशील महाराज्ञी अहिल्यादेवी होळकर येत आहेत हो.
राणी सरकार, आपण या रूपात?
प्रत्यक्ष न्यायाला सुद्धा रूप नसतं, मग त्याच्या दरबारात आपण रूपाचा न्याय काय करायचा? माणसाच्या दर्शनापेक्षा त्याचं वर्तन जास्त महत्वाचं गंगोबा, नाही का?
नाही, ते बरोबर आहे, पण एवढ्या थोरल्या मोठ्या जहागिरीच्या महाराणींनी असं
असं मग त्रिभुवनाचा सर्वश्रेष्ठ देवाधिदेव महादेव राजवाडा सोडून स्मशानात राहतो, तेही तुमच्या दृष्टीनं चूक असेल.
<laughs> नाही नाही, तसं नाही.
मग कसं?
महाराज महाराज आहे ते.
गंगोबा, भाग्य आणि वैराग्य या दोन वेगळ्या गोष्टी असतात.
महाराज आहे महाराज.
पाहिजे ते मिळणं हे भाग्य आणि मिळत असूनही लोभ न धरणं हे वैराग्य. भाग्यात भोग असतो आणि वैराग्यात त्याग असतो. कुठल्या मार्गानं जायचं हे आपण ठरवायचं असतं, तरच आपण आपले खरे न्यायाधीश, नाही का?